शेतकऱ्यांनो, तुमच्याकडे पंधरा एकर जमीन असली आणि तिला एन ए केलं की तुम्हाला शंभर कोटीचं कर्ज देते कॅनरा बँक. पण अट एकच आहे, आमदार असलं पाहिजे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आता, कारण शंभर कोटीचा घोटाळा केलाय कॅनरा बँकेने. तुम्ही इथं वाचू शकता, हे बघा, तलाट्यांच्या साईनने सही केलेला सातबारा, कॅनरा बँक शाखा अंबाझरी नागपूर कडून शंभर करोड रुपये कर्ज घेऊन खालील प्रमाणे प्लॉट बँकेस गहाण करून दिले. एक ते एकोणसत्तर. किती प्लॉट आहेत माहिती आहे? हे सहाशे सव्वीस गुंठे जमीन आहे, म्हणजे पंधरा पॉईंट सोळा एकर, सहा पॉईंट चौतीस हेक्टर. शंभर कोटीचं कर्ज. आणि हे कोणी घेतलंय माहिती का? महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांना फक्त विकासाचंच पडलंय, त्यांचा वरदहस्त असलेले माजी मंत्री आणि आता सध्या आमदार असलेले परिणय फुके साहेब. शंभर कोटीचं कर्ज आहे, बघताय. आणि हे सगळ्या डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे, सगळ्या जमिनीच्या जुन्या खरेद्या फिरेद्या सगळ्या डॉक्युमेंट आहेत. मला फक्त एकच प्रश्न पडलाय, सामान्य शेतकरी जेव्हा बँकेकडे कर्ज मागायला जातो तेव्हा त्याच्या हातामध्ये बँक धतुरा देते, पण हे आमदार महोदय बँकेकडे गेले आणि हे बघा, हा जुना सातबारा आहे, इथं किती सहा पॉईंट चौतीस हेक्टर जमीन आहे, ती बी जिरायत, तिला एन ए केलं, एन ए करून बरोबर एक एक दोन करोड नाही हो, शंभर कोटीचं कर्ज काढलंय. किती रेडी रेकनर रेट असेल तिथं, विचार करायची गोष्ट आहे. डोकं तुमचं हलून गेलेलं असेल. आणि हे सध्या विद्यमान आमदार आहेत. काय हे विद्यमान आमदार आहेत. माझी कॅनरा बँकेला माझं कॅनरा बँकेला सरळ सरळ विचार नाही की तुम्ही कोणत्या बेसिसवरती यांना शंभर कोटी रुपयाचं कर्ज दिलंय. सरळ लिहिलंय हो, शंभर करोड रुपयाचं कर्ज. इथं आमचा सामान्य शेतकरी दहा एकर घाण दिल्यानंतर बळच त्याला दहा एखादा लाख रुपये भेटतात, दीड लाख रुपये भेटतात हो. आणि ह्यांच्या पंधरा एकर मध्ये जर शंभर शंभर कोटी रुपयाचं कर्ज भेटत असेल तर विचार करायची गोष्ट आहे. हे क्षेत्र आहे गाव रनाळा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर. याच्यामध्ये रनाळ्याचे सरपंच पण सामील आहेत, याच्यामध्ये बरीच लोक सामील आहेत, याच्यामध्ये खूप मोठी लॉबी सामील आहे. माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आता तरी यांच्या मागे ईडी लावा का सत्ताधारी आहेत म्हणून तुम्ही यांना पण क्लीन चिट देणार आहात. विचार करायची गोष्ट आहे, याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. शंभर करोड रुपयाचं कर्ज पंधरा एकर जमिनीवर घेत असेल तर शॉक, म्हणजे पागल व्हायचं काम आहे. हा आकडा सुद्धा माणूस वाचू शकत नाही. शेतकऱ्यांना तुम्हाला कधी भेटणार शंभर कोटीचं कर्ज? तुम्ही पण आमदार व्हा आणि शंभर कोटीचं कर्ज घ्या.
यांच्यावरती आता ईडी लावलीच पाहिजे असं म्हणत शेतकऱ्यांच्या हिताच्या संदर्भाने लढणारे, झगडणारे आणि नेहमीच आपल्या कामाने शेतकऱ्यांच्या प्रती, शेतीच्या प्रती आत्मीयता असणारे रविराज साबळे यांनी एक सातबारा आपल्याला दाखवला. ह्या सातबारामध्ये पंधरा एकर क्षेत्रावर तब्बल शंभर कोटी रुपयांचं कर्ज काढण्यात आलेलं आहे. आता हे शंभर कोटी रुपयांचं कर्ज केवळ पंधरा एकर क्षेत्रावर कसं मिळालं, कशामुळे मिळालं, कुणामुळे मिळालं, त्यासाठी काय निकष आहेत, हे देखील आपल्याला रविराज साबळे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं, विस्तृत पद्धतीनं सांगितलं. आमच्या शेतकऱ्याला दहा एकर काय वीस एकर शेती जरी एखाद्या बँकेकडे गहाण ठेवली तर तिला त्या शेतीवर साधं दोन लाखाचं देखील कर्ज बँका देत नाहीत, गहाण ठेवून सुद्धा देत नाहीत. पण इथं मात्र रनाळा या गावामध्ये, तालुका कामठी, जिल्हा सोलापूर, रनाळा हे गाव आणि या रनाळा गावाच्या शिवारात असलेल्या पंधरा एकर जमिनीमध्ये आता तब्बल शंभर कोटी रुपयांचं कर्ज बँकेने दिलेलं आहे. बर, हे कुणाला दिलंय तर परिणय फुके आणि त्यांच्या आजूबाजूच्या असलेल्या काही मंडळींना, ज्यामध्ये ज्यामध्ये त्या रनाळा गावचे सरपंच देखील सहभागी आहेत आणि त्या सगळ्या पंधरा एकर जमिनीवर शंभर कोटी रुपयांचं कर्ज आहे. बरं, सामान्य शेतकऱ्यांना हे शंभर कोटी रुपयांचं कर्ज मिळतं का? बिलकुल नाही. तिथं वीस एकर जरी गम जमीन तुम्ही बँकेकडे गहाण ठेवली तर साधे दोन लाखही तुम्हाला बँक देत नाही. पण मग हे मिळालं कसं, कुणामुळे मिळालं, ज्यांनी हे घेतलं ते कोण आहेत? तर ते परिणय फुके, जे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू समजले जातात. एव्हाना कामठी नागपूर जिल्ह्यातलेच ते आहेत आणि देवेंद्र फडणवीसांचं कार्यक्षेत्र देखील नागपूरच आहे. अशा परिणय फुके आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या मंडळींचा हा सगळा प्रकार असल्याचं यावेळेस रविराज साबळे यांनी उघडकीस आणलंय. सातबारा दाखवून त्यांनी या शंभर कोटी रुपयांच्या कर्जाची विचारणा केली आहे. मग आता हे शंभर कोटींचं कर्ज जर का मिळू शकत असेल तर सगळ्याच शेतकऱ्यांना अशा पद्धतीची कर्ज मिळायला पाहिजे.
मग शेतकऱ्यांना कर्ज न देता बँका हे तोंड पाहून कर्ज देत आहेत का? म्हणजे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, जे माजी मंत्री आहेत, जे माजी खासदार आहेत, अशांनाच फक्त इतके शंभर शंभर कोटी रुपयांचे कर्ज मिळतात का? सर्वसामान्यांनाही मिळायला पाहिजे, अशी विचारणा यावेळेस केलेली आहे. आणि शंभर कोटी रुपयांचा आकडा या सातबाऱ्यावरती लावण्यात आलेला आहे. तो सातबारा देखील ई महाभूमी अभिलेखचा सातबारा यावेळेस रविराज साबळे यांनी दाखवला आहे. तर मंडळी, रविराज साबळे यांनी या सगळ्या प्रकरणाची ईडीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.